झाला बोबाटा. आता माईक निघाला इथून. हा, thank you. पाठी मागून पण ठोकला. नवीन गाडी आहे रे दादा. ह्या लोणावळ्याच्या रोडने ना माझं अख्खं आयुष्य बघितलंय की सँडी दादा रे तू ऑस्ट्रेलिया का विकलंस, एवढ्या आपल्या जवळची, एवढ्या प्रेमाची. अहो पुणेकर भांडणं नको, खूप ट्रॅफिक आहे पुणेकर. लास्ट एक दीड महिन्यामध्ये ऑलमोस्ट डिप्रेशन टाईपमध्ये फिलिंग झाली होती, खूप जास्त विचारांमध्ये अडकलो होतो. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. खूप दिवसांनी, खूप म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरानंतर हा एक योग आलाय की आपण करतो एक ride. येस, ही आहे आपली ॲडव्हेंचर थ्री नाईन्टी के टी एमची बाईक, जी माझा ॲडव्हेंचरची जेवढी नीड आहे किंवा जी हौस आहे ती भागवते. आणि इकडे आहे आपली Bumble Bee, yes, Triumph Street triple R S नवीनवाला model. आणि दोन दिवसापूर्वी आपण या बाईकची डिलिव्हरी घेतलेली आहे, तुम्ही ब्लॉग बघितला असेलच. आणि माझी इच्छा होती की मी जेव्हा पण नवीन बाईक घेईन तेव्हा तिला घेऊन मी जाईन अक्कलकोट shree swami samrth मंदिरामध्ये दर्शन करायला आणि बाईकची पूजा करून घ्यायला. दोघांना सर्वांना आशीर्वाद मिळावा ह्या आशेने. तर आजचा प्लॅन सिम्पल आहे, मुंबई ते अक्कलकोट होणार आहे ride. बाकी गोष्टी आपण बाईकवरती करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चलो चलो अनवर भाई, मिलते हैं, thank you. Okay, नाही नाही म्हणता तरी, अरे टायमर कुठे गेला गाडीचा? <laughs> आठ वाजले आहेत. ओके, नवीन नवीन गाडी आहे, थोडासा वेळ लागला ॲडजस्ट व्हायला. अजून ही गाडी मी वीस किलोमीटर पण नाही चालवली आहे, बट I know की खूप चांगला परफॉर्मन्स आहे बाईकचा आणि खूप चांगल्या प्रकारे आपली बाईक चालेल. अरे बापरे, माईक कुठे गेला? झाला बोबाटा. आता माईक निघाला इथून. मोटो व्लॉगिंग एवढा सिरियस बिझनेस आहे ना, बाप रे बाप. कधी माईक खराब होतो, कधी डेटा खराब होतो. आता जसा माईकचा पूर्ण पेपर आहे ना माझ्या तोंडामध्ये गेला अक्षरशः. <laughs> But it's okay, audio quality कुठे खराब नको व्हायला. हो हो, बंबल बी I think मुंबईमध्ये या दोनच गाड्या आहेत फक्त, अ, जेवढं शोरूमवाल्याकडून मला माहिती मिळाली. बट यार कलर एक नंबर आहे बाईकचा, खूप मस्त. रोड प्रेझेन्स एवढा भारी आहे आणि त्यामध्ये चालणं बाईकचं जी चाल आहे ना ती नेक्स्ट लेवल आहे यार, एकदम भारी. एवढं नीट अँड क्लीन काम आहे ना truimph चं, बस रे बस. हा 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 उगवता सूर्य लास्ट कधी बघितला होता ना मला आठवत नाही आहे, कारण रेसच्या चक्करमध्ये मी ऑस्कीला एवढ्या लेवलवरती मॉडिफाईड केली होती ना की मग संडे राईड्स किंवा नॉर्मल राईड्स पूर्णपणे बंद झाल्या होत्या. आणि मित्रांनो असं नाही आहे की मी थोडाफार ट्रॅव्हल नाही केला. येस, मी ट्रॅव्हल केला, मी कॉन्टेंट क्रिएट केला. माझ्याकडे जवळजवळ दहा ते बारा व्हिडिओज होते ऑस्कीबरोबर ड्रॅग केलेले किंवा तिचं मॉडिफिकेशन सर्व काही. बट लास्ट टाईमच्या रेसनंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रेसनंतर मी पूर्णपणे सगळा डेटा क्लिअर केला फोनमधला. थोडा जास्त अपसेट होतो मी जेव्हा रेसमध्ये काही घटना अशा झाल्या की परत माझं म्हणत नाही झालं की मी कुठे ride वर जाईन किंवा मी बाईक पुन्हा चालवेन म्हणून. आणि आपण आपली बाईक सरळ विकून टाकली. खूप काही कारणं आहेत बाईक विकण्यापाठीमागे, पण ते आपण पुढे <laughs> डिस्कस करू. बट आजचा दिवस आहे हा, उगवता सूर्य बघतोय, एक नवीन ride करतोय खूप आठ नऊ दहा महिन्यानंतर. चांगली अशी ride, फॅमिली बरोबर आहे, फ्रेंड्स बरोबर आहेत, नवीन बाईक बरोबर आहे. त्यामुळे त्याला भूतकाळात कमी जाता प्र प्रेझेंटचा आणि फ्युचरचा जास्त विचार करतोय. आणि हॅपीनेस आहे, येस, मनामध्ये हॅपीनेस आहे. कारण लास्ट एक दीड महिन्यामध्ये ऑलमोस्ट डिप्रेशन टाईपमध्ये फिलिंग झाली होती, खूप जास्त विचारांमध्ये अडकलो होतो. आणि त्यानंतर कट टू आजचा दिवस, जेव्हा एक नवीन सुरुवात घेतो या चढत्या सूर्याप्रमाणे, आणि नवीन आयुष्य, नवीन बाईक, नवीन ride, एक नवीन mindset. Yes,
It's always darkest before the dawn. It's always quiet before the storm.
एक प्रश्न ना सर्वांचा कॉमन होता की सँडी दादा, अरे तू ऑस्कीला का विकलंस, एवढ्या आपल्या जवळची, एवढ्या प्रेमाची, काय असं झालं की तू आपली बाईक विकून टाकलीस. तर मित्रांनो असं आहे की असं नाही आहे की माझं बाईकवर प्रेम नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे ऑस्की म्हणजे माझा जीव आहे. बट मला एक जिद्द आहे, मी खूप जिद्दी आहे. जर मला एखादी गोष्ट करायची आहे ना तर मग मी ती कुठल्याही स्तराला जाऊन करण्यासाठी तयार असतो, आणि ती म्हणजे ड्रॅग रेस. येस, ड्रॅग रेसच्या नादामध्ये किंवा ड्रॅग रेस जिंकायची आहे म्हणून मी अक्षरशः ऑस्कीची वाट लावून टाकली होती. ऑस्की महिना महिना गॅरेजमध्ये असायची, नवीन नवीन मॉडिफिकेशन तिच्यावरती, आणि तिला घेऊन मी कुठे ट्रॅव्हल करत नव्हतो. तिला फक्त आणि फक्त मी ड्रॅगसाठी, रेससाठी यूज करायचा त्या लाईनमध्ये पूर्णपणे गेलो होतो. पूर्ण वेळ गाडी गॅरेजमध्ये असायची आणि जेव्हा रेस संपायची तेव्हा पार्किंगमध्ये उभी असायची. आणि ॲट the end मला कुठे ना कुठे असं वाटायचं की प्रत्येक वेळेस रेस आली की गाडी बनवा, मॉडिफाईड करा आणि परत मग ती गाडी रेस संपल्यानंतर स्टॉक करा आणि मग यूज करा. याच्यामध्ये लागणारा पैसा, वेळ, एनर्जी खूप जास्त होत होती. त्यामुळे मी विचार केला की मग एक अशी बाईक घेऊया जिच्यावर मी टुरिंगसुद्धा करू शकतो आणि ड्रॅग रेसला जर मला उतरायचं आहे तर मग मी ड्रॅग रेसला पण उतरू शकतो बिना काही जास्त काही मॉडिफिकेशन न करता किंवा माझा वेळ, माझी मेहनत, एक्स्ट्रा पैसा जास्त लागला नाही पाहिजे. आणि त्यातून मग निर्णय झाला की street triple R S आमच्या कॅटेगरीची आत्तापर्यंत सगळ्यात फास्टेस्ट बाईक हीच आहे. हीच बाईक जिंकते जिंकते प्रत्येक वेळेस, कारण हिला जास्त काही मॉडिफिकेशन करावं लागत नाही. आणि लाँग ride साठी ऑस्की थोडी हेवी पडत होती, वजन खूप जास्त आहे बाईकचं आणि त्याच्यामुळे माझ्या खांद्याची होणारी दुखापतसुद्धा थोडं जास्त फिजिकली डॅमेज देत होते. आणि मी बाईक अशा माणसाला विकली आहे की जो माझ्या एकदम जवळ राहतो, मला जेव्हा हवं आहे तेव्हा मी जाऊन ऑस्कीला चालवू शकतो, दोन चार दिवस ride वर कुठेही घेऊन जाऊ शकतो, रोज तिला बघू शकतो. इवन आज पण ऑस्कीला देऊन जवळजवळ एक महिना झाला, पण ऑस्की रोज माझ्या डोळ्यासमोर असते, मला हवं आहे तेव्हा मी त्या चालवू शकतो. तर ती माझ्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी होती की एक लाईट वेट मशीन जी मी ड्रॅग रेसमध्ये वापरू शकतो आणि तेव्हा मी टुरिंगसुद्धा करू शकतो जशी मी आत्ता करतो आहे. आणि ऑस्की एका अशा माणसाच्या हाती देणं जो तिचा काळजी करेल, तिला ride वर घेऊन जाईल, तिला ज्या कामासाठी ती ॲक्च्युली बनलेली आहे ना ते काम ती करेल. माझ्या जिद्दीपायी आहे ना तिचे हाल होताना मला बघत नव्हतं, म्हणून आपली ऑस्की आपण विकली. ह्या लोणावळ्याच्या रोडने ना माझं अख्खं आयुष्य बघितलं आहे. म्हणजे जेव्हा कॉलेजमध्ये होतो बावीसशे रुपयांची कायनेटिक होंडा घेऊन लोणावळ्याला ride करायचो ते या साडे चौदा लाखाच्या सुपर बाईकपर्यंत. एवढी मोठी जर्नी आहे ना या अख्ख्या रोडने बघितले. जेवढं बहुतेक मी स्वतःला समजत नाही ना, बहुतेक तेवढा रोड हा मला समजत असेल. म्हणजे एस टीमधून धक्के खात खात गावी जाणारा ते ब्रँडेड एक कार चालवणारा शास्त्री हा अख्खा प्रवास ह्याच रोडवर झालेला आहे. त्यामुळे जेव्हा पण या रोडवरती येतो ना मी ride करायला, तेव्हा एक वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन फील होतं की येस, आपण काहीतरी कमवले आयुष्यामध्ये, काहीतरी केलं आहे, आपण आपली स्वप्न पूर्ण केली आहेत. माझी अख्खी स्टोरी या रोडला माहिती आहे. <laughs> क्या बात आहे, स्कूटीवरती मस्त टुरिंग चालू आहे यार. रायडिंगची हीच मजा आहे ना, मशीन कधीच मॅटर करत नाही रायडिंगमध्ये. दोघं किती खुश हॅपी आहेत, मस्तपैकी स्कूटीवरती टुरिंग करतायत. अरे यार क्या बात आहे, बघून मन एकदम खुश झालं, हॅपीनेस ओव्हरलोडेड.
आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टीमध्ये पण आहे ना खूप जास्त आपण समाधानी राहू शकतो लाईफमध्ये. की हा ठीक आहे, स्कूटी आहे स्कूटीवर ट्रॅव्हल, स्प्लेंडर आहे स्प्लेंडरवरती, ॲडव्हेंचर आहे ॲडव्हेंचरवरती, सुपर बाईक आहे सुपर बाईकवरती. पॅशन इम्पॉर्टंट आहे, मशीन सेकंडरी असतात, कोणती मशीन चालवत आहे, पण बाईक चालवणं, रायडिंग करणं, जर हा तुमचा मोटो असेल ना तर मशीन तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. भारी वाटलं, मस्त. नमस्कार नमस्कार अजय.
मला वाटलं बाहेर येशील. अभिनंदन भावा नवीन bike बद्दल.
Thank you thank you. अरे म्हटलं तिथून परत फिरवायला परत वेळ लागेल ना म्हटलं, म्हणून.
मला वाटलं आतमध्ये येशील. चहा पाणी
नाही आता एवढ्या उन्हात अरे खूप लेट झालं रे यायला. ये बाकी काय म्हणतोस?
लेट गेलं. मी अर्धा अकरा वाजल्यापासून थांबलो होतो.
अरे मला ले अरे बाईक आहे ना नव्वदच्या वरती पळवायची नाही आहे ना.
सांगितले का फर्स्ट
हा फर्स्ट सर्व्हिसपर्यंत ना, म्हणून मग स्लो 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 चालू आहे सगळं एकदम.
हळूहळू नंबर मस्त.
कशी वाटते नवीन? अरे ना
मला वाटलं एक्झॉस्ट टाकलाय तो. मला वाटलं एक्झॉस्ट टाकलाय व्हिडिओ मध्ये.
हां
मला वाटलं एक्झॉस्ट टाकलाय तो.
<laughs> नाही अरे स्टॉकच ठेवली आहे, मला डोक्याला त्रास नको रे अजिबात. मस्त भावाबरोबर पंधरा मिनटं गप्पा मारल्या तळपत्या उन्हामध्ये. <laughs> काय प्रेम लोकांचं आपल्यावरती यार. म्हणजे मला एवढं भारी वाटतं ना जेव्हा आपले व्हिडिओज बघणारे सबस्क्रायबर आपले आधी मित्र बनतात आणि परत मग आपले भाऊ बनतात. बोलून भेटून एवढं भारी वाटतं ना की बस रे बस, क्या बात आहे, काय प्रेम आहे यार. असंच प्रेम करा माझ्यावरती. Thank you so much. आता एक प्रॉब्लेम झाला आहे, अक्कलकोटला जाण्यासाठी आपण घेतोय कात्रजवरून हडपसरचा रोड, नंतर सोलापूर हायवे, जेणेकरून पुण्याच्या आतमधलं जे ट्रॅफिक आहे ते आपलं अवॉइड करता आलं असतं किंवा करता येईल म्हणून. बट कात्रज इथून अजून आहे पाऊण तास, परत तिथून हडपसर, हडपसरमधून बाहेर येईपर्यंत जवळजवळ मला दीड तास लागेल आणि मग त्यानंतर सोलापूर हायवे आणि पुढे अजून अडीच ते तीन तास. येस, जवळजवळ पाच साडेपाच तासाची जर्नी अजून बाकी आहे. टाईम फटाफट जातोय, ऑलमोस्ट पावणे बारा व्हायला आले. बट ठीक आहे, मजा घेतोय रोडची. ऊन आहे पण थंडगार हवा पण येते. अहो पुणेकर भांडणं नको, खूप ट्रॅफिक आहे पुणेकर. पुणेकर नका हो भांडू. चला दादा, हडपसर सरळ आहे ना इकडे? हाँ अरे घूमेगी नहीं, छोटा का बडा गाडी है बहुत. अरे चल ना यार, भांडत बसले कधी बसून. काका मध्ये हडपसर जायचं ना, थोडा राईट मारून जा ना. हा thank you. पाठी मागून पण ठोकला. नवीन गाडी आहे रे दादा, नको मारू मला.
दोघांच्या भांडणात बाकी सर्वांना ट्रॅफिकचा सर्वांना ट्रॅफिक फेस करावं लागलं. पुणे म्हटल्यानंतर थोडंफार ट्रॅफिक लागणारच, एवढी मोठी सिटी आहे. होपफुली इथून पटकन आपण पुढे निघून जाऊ. साईडला आत्ता कुठे जाऊन आपण क्रूज करतोय एटी नाईन्टीच्या स्पीडला, कारण सोलापूरचा हायवे हडपसर नंतरचा हो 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 एक नंबर आहे. टाकू की नको, टाकू की नको, टाकतो. <laughs> दहा साडेदहा अकरा तास झाले मी कंटिन्युअसली ride करतोय, ब्रेकचा टाइम सोडून.